आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली कुठल्याही प्रकारचे अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट झाले तर प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाला आहे आणि कोणत्याही प्रकरणमुळे कोणत्याही घटनामुळे निवडणूक वर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही थोडक्यात मी आकडे सांगून देतो जसा आपल्याला माहित असेल की तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते वोटिंग, जो वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसठ चौसठ दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झाला होता लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकसठ दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये प्यासठ दशमल एक पर्सेंट वोटिंग झालं आहे यामध्ये हा ज्या आकडा त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा ज्या आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला होता त्यामध्ये जवळपास अर्धीच टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बुथ वर आता वोटिंग सुरू होत तसेच हा जे आकडा हा जे आकडे आम्ही घेतले ते आकडे नाही आहे त्यामुळे काही काही बुथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे उद्या एक वाजता एक्झॅक्ट किती एक्झॅक्ट जे आकडे आहेत उद्या एक वाजता दुपारी येतील त्यामध्ये आम आम्ही डिटेल पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले महिला मतदार आणि तृतीय पंथी मतदार किती लोकांनी व्होट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या तो आम्ही उद्या एक वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ पण साडेसात वाजताची डेटा प्रमाणे पॅसष्ट दशमलव की चाळीस पर्सेंट व्होटिंग झालं आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो तर माडामध्ये सिक्स्टी सेव्हन पॉईंट एट फाईव्ह माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के

पंढरपूरमध्ये अडसठ दशमलव टक्के सांगोला मध्ये त्रिहत्तर दशमलव एकोणसाठ टक्के आणि मासठ पैसा, दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झाला आहे असा एकूण पॅसठ दशमलव टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे याशिवाय पोस्टल बॅलेट ची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार आहे आमचे जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात ते चौदा हजार पाचशे आकडा आहे ईडीसी जे आहे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत महिला पोलिंग ऑफिसरला आम्ही देतो त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले आहे एक जे लक्षणीय बाब आहे यावेळी आपल्याला सर्वांना माहित असेल की लोकसभा निवडणूक मध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते यावेळी दॅट इज नेग्लिजिबल कारण लोकसभा मध्ये प्रत्येक आरोला पन्नास ते शंभर कॉल आले होते कलेक्टर म्हणून मला जवळपास शंभर कॉल आले होते की माझं नाव मतदार यादीमधून सुटलं आहे डिलिटेड आहे किंवा मिसिंग आहे ज्यावेळी आरोला कुठल्याही आरोला आहे किही कॉल नाही आला मला पण दोन कॉल आले की माझ्या नाव शूटला आहे यावेळी मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सच्या जे लोकसभामध्ये जे प्रॉब्लेम झाला होता त्यावेळी खूपच कमी प्रमाणे ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे तो जसं मी सांगितला होता की एक लाख छप्पन हजार लोकांचे जे आम्ही नाव डिलीट केला होता मागच्या वर्षी ऑक्टोबर 2023 हजार तेवीस पासून जनवारी दोन हजार, दो हजार पर्यंत एक मासिक ड्राईव्ह घेऊन एक लाख छप्पन हजार लोकांचे नाव डिलीट केलं होतं प्रत्येक डिलीटेड मतदारला संपर्क केला बेलो मार्फत आणि त्यांना कॉल केला त्यापैकी दोन हजार तीनशे बहात्तर लोकांची नाव आम्ही परत ऍड केला आणि म्हणून हा असा झालाय की यावेळी ओव्हरऑल डिलिशन पण आम्ही लोकसभा निवडणुकच्या नंतर खूपच कमी केला होता एकूण जे ऍडिशन झाले आहे लोकसभा नंतर लोकसभा निवडणूकच्या नंतर एकूण ऍडिशन एक, एक लाख ब्यान्वे हजार मतदारची झाली आहे आणि डिलिशन आठ हजारचे जवळपास झाले एक अजून एक चांगली गोष्ट आहे की यावेळी असं दिसते जे वेबकास्टिंग वर आता पूर्ण आकडे आमच्याकडे उद्या पर्यंत येतील पण असा जे वेबकास्टिंग वर आम्ही कंट्रोल रूम मध्ये आम्हाला दिसला की विमेन ची संख्या महिला मतदारची संख्या खूप जास्त होती लहान मध्ये खूप महिला होत्या आणि त्याचे एक कारण आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेसला जेव्हा मागच्या वर्षी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली होती त्यावेळी आमच्या जे इलेक्ट्रल रोल आहे जे मतदार यादी आहे त्यामध्ये जे जेंडर रेशिओ आहे तो नऊ सो होता मतलब जर मतदार यादीमध्ये हजार पुरुष आहेत तर त्यावेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नऊ सो ते महिला होत्या आता यावेळी आजच्या दिवशी जे आमच्या फायनल मतदार यादी जेव्हा पब्लिश झाला त्यावेळी हा जो जेंडर रेशो आहे मतदार यादी त्यातून प्रत्येक हजार पुरुष मतदार वर न बावन महिला मतदारेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ने जिल्ह्याची प्रशंसा पण केली होती त्याची बैठक मध्ये त्यामुळे हे चांगले एक मतदार महिला मतदार महिला मतदारची संख्यामध्ये एक चांगली